नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं ना तुम्हाला jwellery घातलेली दिसत असेल बघा, छान आहे ना, मस्त, मला आवडली. वर आरशात बघते मी, इथं आरसा आहे माझ्यासमोर. तर बघा मस्त अशी jwellery घातलेली आहे. ट्राय करून बघायला लागले कारण ना कार्यक्रम आहे घरामध्ये आणि मग काय काय घालायचं काय काय नाही हे चाललंय माझं. आणि माझ्याकडे काय काय कलेक्शन आहे तुम्हाला दाखवते काय बघा. दागिना म्हटलं की स्त्रियांच्या अगदी आवडीचा विषय. तर दागिन्यांमध्ये मग ते गोल्डचे दागिने असू देत किंवा बेंटेक्सचे दागिने असू देत किंवा मोत्यांचे दागिने असू देत, सगळ्या प्रकारचे दागिने स्त्रियांना खूप आवडतात. माझ्याकडे सुद्धा काही कलेक्शन आहे. तर आत्ता मी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हे सगळं काढलं आहे, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा हे शेअर करूया. माझ्याकडचं ना तुम्हाला सेट दाखवते, माझ्याकडे कोणते कोणते आहेत ते. तर हे बघा, हा असा एक सेट आहे मस्त. आणि ह्याच्यामध्ये ना मस्त छान अशा हिरव्या बांगड्या वगैरे घातल्या ना, तुम्हाला सेट करून दाखवते. इतकं भारी दिसतंय, काय सांगू तुम्हाला. महिलांच्या सगळ्यात आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय हे बघा, एकदम मस्त सुरेख दिसतंय ना. हे बघा, हे दोन्ही हातात दोन घालायचे. हा एक सेट आहे माझ्याकडं. तर आणि अजून एक आहे, दाखवते तुम्हाला मी. कोणता घालू चाललंय माझं, काय करूया. असं पण आहे अजून एक. ह्याच बांगड्यांचं सगळं मी एकामध्ये एक असं करून बघणार आहे, सगळ्या कशा दिसतात काय, आणि मग सिलेक्ट करायचं. हा एक सेट बाजूला ठेवूया. हा एक सेट आहे बघा, मस्त अँटिक अँटिक आहेत हे बिलवर आणि मस्त अशा ह्या हिरव्या बांगड्यामध्ये घालायच्या. आणि ही आहे ही मोहनमाळ आहे, मस्त तीन पदरी मोहनमाळ आहे आणि त्याच्याबरोबर हे झुमके आहेत. छान वाटतायत ना झुमके. मी ना दिवाळीच्या दिवशी एक व्हिडिओ बनवलेला, दिवाळीमध्ये ना होम टूरचा व्हिडिओ बनवला आहे, तर त्यामध्ये हे झुमके आणि हे गळ्यातलं मी घातलेलं. आणि अजून एक सेट आहे, दाखवते तुम्हाला. आहेत बरेच सेट आहेत माझ्याकडं असे, तर बघायला लागले कुठले सेट कसे वाटतील काय. हा ट्रॅडिशनल सेट, महाराष्ट्रीयन, फुल महाराष्ट्रीयन, पाटली बांगडी आणि काचेची बांगडी असा.
हा बघा, दोन्ही हातात दोन असे हे फुल महाराष्ट्रीयन, छान वाटते की नाही, मस्त. आता त्या दिवशी कोणता घालणार आहे, काय कोणती साडी नेसणार आहे, लुक कसा असणार आहे, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हटलं तोपर्यंत अजून एक आहेत, आज किती अठ्ठावीस तारीख आहे, चार तारखेला कार्यक्रम आहे. आणि म्हटलं तोपर्यंत चला आपण आता अजून एक माझ्याकडे झुमके आहेत ते पण दाखवते. हे ह्याच्यावरती झु ह्याच्यावरचे झुमके आहेत, हे म्हणजे असं सेट आहे हा. आता मी थोडा वेळ घालून बसले, बघूया म्हटलं हे कसं खूप जास्त मोठं वाटतंय का काय, म्हणून घालून बघूया म्हटलं. आता हे एक माझ्याकडे आहेत झुमके बघा, हे सुद्धा मस्त आहेत, तुम्हाला दिसत आहेत का बघा. हा मस्त ना मोत्यांचे आणि अँटिक असे झुमके आहेत, एकदम मस्त. हे बघा दिसत आहेत का, एकदम छान. हे पण म्हणजे ना अशी छान दिसतात असे घातल्यानंतर. पण आता हे एकच ज्यावेळी झुमके घालायचे त्यावेळी, कारण हे आहे हे पिवळ्यामध्ये आणि हे आहे ते अँटिकमध्ये, हे थोडंसं लालसर आहे, त्यामुळे हे मिसमॅच वाटू शकते, म्हणून मी हा असा सेट हा घेणार घालणार आहे. आणि त्याच्यानंतर मग ह्यातला एक कुठला सेट बांगड्यांचा घालायचं ते बघायचं. आणि अजून साडी नाही चूज केलेली, साड्या बऱ्याच आहेत, त्यामधनं आता चॉईस करायची साडी, काठपदर साडी खूप दिवसानंतर आता घालायची. वनश्रीच्या लग्नानंतर कुठले कार्यक्रमच नव्हते, त्यामुळे साड्यांकडे लक्ष नव्हतं. बघूया आता, आहेत भरपूर साड्या, तर त्यामधली एक चूज करायची साडी आणि घालायची. चला व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा सेट पण खूप सुंदर आहे, असा मस्त आहेत वेगवेगळे सेट माझ्याकडं, तर तुमच्याकडं पण असतील. असा एखादा व्हिडिओ बनवावं म्हणते मी, की म्हणजे ना jwellery सेट किंवा कानातले कोणते कोणते आहेत माझ्याकडं, हे सगळं असं बनवावं असं वाटतंय, पण अजून तर काय नाही आहे असं. हे अजून हे एक कानातलं आहे बघा, दाखवते तुम्हाला. हो पडलं ह्यामध्ये, हे बघा कसं दाखवायचं, मोत्यांचं आहे असं. येस, हे बघा छान असं हे मोत्यांचं आहे कानातलं, ते इथं घालूया असं हे, या मस्त वाटतं हे. हे सुद्धा कानातलं ना असं रेग्युलर वेअर, म्हणजे आपण रेग्युलर कुठंतरी असं थोडंसं हळदी कुंकू हे ते असलं तर अशा वेळी घालायला छान वाटतंय. आणि हे असे जे दागिने आहेत ना, तर हे अशा ह्या डब्या किंवा छोटे छोटे पाऊच असतात ना, तर त्यामध्ये घालून ठेवायला छान वाटतं. आता हे मोहनमाळ आणि हे सुद्धा ना, हे असं झीपचं पाऊच आहे, तर ह्यामध्ये मी घालून ठेवते, जेणेकरून त्याचा कलर वगैरे उडून जात नाही.
यासाठी. आणि अजून एक माझ्याकडे हे अशी एक मोहन कसली माळ म्हणायची याला, मोहन माळ नाही, काय म्हणायचं सांगायला, राणी राणी हार पण नव्हे, लक्ष्मी हार, लक्ष्मी हार म्हणतात त्याला. हे बघा, हे असं लक्ष्मी पेंडंट आणि छान असा ना हा लक्ष्मी हार, पैशांचा हार पण म्हणतात काही काही जण. तर हा पण आहे, पण ह्याच्याबरोबर कानातलं दुसरं घालायला माझ्याकडे काही नाही, त्यामुळे हे नाही घालणार. आणि ही सगळी जी jwellery आहे ते गोल्ड नाही, त्यामुळं काही टेन्शन नाही, वेगवेगळं बदलून प्रत्येक वेळी मी घालू शकते. गोल्डचं तर आपण वेगवेगळं बदलून नाही घालू शकत, कारण गोल्ड एवढं महाग आहे ना आत्ता, चेंज करणं आणि ते सगळं आपल्याला तेवढं आर्थिकदृष्ट्या शक्य नसतं. त्यामुळे हे अशी jwellery घालायला बरं वाटतं. वेगवेगळ्या कार्यक्रमाला आपण वेगवेगळी jwellery ट्राय करू शकतो. मस्त ना, एकच एकच jwellery घालून कंटाळा येतो. मग हे असं कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. सात मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. मी एवढा एवढा इथं घाल म्हणजे ना ट्राय करत म्हटलं चला बघूया कसं वाटतंय. तर चला, कार्यक्रम असेल त्या दिवशी मी फार काही शूट नाही करणार आणि मी माझा आवरलेला लुक वगैरे फक्त दाखवेन, थोडं थोडं काहीतरी दाखवेन. पण हा एवढंच घातलं पण टोचायला लागलं, हे सवयी नसते त्यामुळं. आणि हे झुमके असे चांगले हेवी आहेत, हे बघा दिसतंय का, छान आहेत मस्त. गोल्ड सुद्धा फिकं पडेल एवढे छान आहेत हे झुमके. या मस्त आहे ना, डिझाईन तर एक नंबर आहे. अगदी दहा मिनटं घातलेत मी. बापरे दुखायला लागलं. देखो देखो ये झुमके, झुमक्यांची एक वेगळीच म्हणजे हे असतं बरं का. झुमके घातले ना कानात की असं आपल्याला एक वेगळा फील येतो आणि स्त्रियांच्या सौंदर्यामध्ये अजून भर पडते. चला तर मग हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.